नमस्कार मित्रांनो, सध्या राज्यामध्ये जे काही ॲग्रीस्टॅक प्रकल्प सुरू आहे त्यामुळे जे काही सातबाऱ्याचं जे आहे ते बऱ्याच शेतकऱ्यांना काम पडत आहे. परंतु सातबारा डाउनलोड करताना जे काही प्रॉब्लेम आहे त्या बऱ्याच जणांना त्यांचं त्यांना वाटत आहे की जी काही वेबसाईट आहे ते बंद आहे का, परंतु मित्रांनो वेबसाईट सुरू आहे. तर त्या वेबसाईटवरती कशा पद्धतीने तुम्हाला सातबारा आणि आठ बारकोडचा असेल किंवा साधा असेल ते डाउनलोड करायचा ते मी या व्हिडिओमध्ये सांगतो. दोन वेबसाईट आहेत, दोन वेबसाईटच्या माध्यमातून कशा पद्धतीने तुम्ही दिवसासुद्धा जे आहे ते हे सातबारा असेल किंवा आठ असेल बारकोडचा किंवा साधा डाउनलोड करू शकता, याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला सुरुवातीला जे आहे ते digital satbaraची जी काही वेबसाईट आहे यावरती यायचं आहे. या वेबसाईटवरती जर तुम्ही आले तर या वेबसाईटवरती इथे तुमचं ऑलरेडी अकाउंट असेलच असं मी समजतो. तुम्ही इथे I D आणि पासवर्ड टाकून जर login करण्याचा प्रयत्न केला, कॅप्चा टाकून, तर login होत नाही. तुम्हाला इथे जे आहे ते मोबाईल नंबर टाकावा लागेल. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. नंबर तुमचा रजिस्टर असेल असला पाहिजे, तर इथे नंबर टाकून सेंड ओ टी पी करायचा आहे आणि ओ टी पी टाकून तुम्हाला इथे व्हेरीफाय ओ टी पी करून login वरती क्लिक करायचं आहे. login वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या ज्या ठिकाणी तुमची शेतजमीन असेल त्या ठिकाणची संपूर्ण माहिती भरून घ्यायची आहे. जिल्हा, तालुका, गट नंबर, सर्वे नंबर जे काय असेल ते. आणि त्यानंतर तुम्हाला तीन वर्षाचा ई पीक पाहणी डेटा आला पाहिजे की एका वर्षाचा आला पाहिजे पिकाचा, ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. आणि त्यानंतर जे काही पेमेंट असेल तुमच्या वॉलेटमधून तुम्हाला कटन कटून जाईल. तर तुम्हाला वॉलेटमध्ये पैसे नसेल तर वॉलेट ॲड करून घ्यायचं आहे आधी, आणि त्यानंतर डाउनलोडवरती क्लिक करायचं. डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने काही सातबारा डाउनलोड होऊन जाईल. याच पद्धतीने मित्रांनो तुम्ही दुपारीसुद्धा जे आहे ते सातबारा डाउनलोड करू शकता. मी स्वतःसुद्धा जे आहे ते दुपारी डाउनलोड करून बघितलेले आहे. अशा पद्धतीने आता ज्यांना वाटत असेल वेबसाईट बंद आहे तर बंद नाही आहे वेबसाईट, फक्त तुम्हाला जे आहे ते ओ टी पीच्या माध्यमातून सातबारा जे डाउनलोड करावं लागेल. अशाच पद्धतीने आठसुद्धा डाउनलोड करू शकता. त्यानंतर दुसरी एक वेबसाईट आहे ती म्हणजे हे जी काही भूमी अभिलेखची वेबसाईट आहे, तर या वेबसाईटवरून सुद्धा तुम्ही डायरेक्ट सातबारा आठ जे आहे ते बारकोडचा साधा डाउनलोड करू शकता. फक्त पाहायचा असेल तर ते सुद्धा पाहू शकता. तर त्यासाठी satbara utara download किंवा या डाउनलोडवरती क्लिक करायचं. लेफ्ट साईडला ऑप्शन आहे, इथे तुमची जी काही संपूर्ण जमिनीची डिटेल टाकायची आहे, सातबाराचा नंबर, जिल्हा वगैरे, आठाचा नंबर जे काय असेल, मोबाईल नंबर, आणि व्ह्यूवरती क्लिक करायचं आहे. व्ह्यूवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही सातबारा जे आहे ते ओपन होईल. यामध्ये पहावरती क्लिक केल्यानंतर पहा पाहू शकता. आणि जर तुम्हाला इथे बारकोडचा लागत असेल, हे साधा सातबारा आहे, तुम्हाला बारकोडचा लागत असेल तर तुम्हाला या वेबसाईटवरती जे आहे ते अकाउंट तयार करून घ्यायचं आहे. सोपं आहे अकाउंट तयार करणं. आणि अकाउंट तयार केल्याच्यानंतर तुम्हाला जे काही चार्ट किंवा कार्ड आहे या कार्डमध्ये ही सर्व्हिस ॲड करावी लागते आणि त्यानंतर पेमेंट करावं लागते. तर इथूनसुद्धा त्या पेमेंट केल्याच्यानंतर तुम्ही हे काही सातबाराचे डाउनलोड इथूनसुद्धा करू शकता आणि आठसुद्धा करू शकता. तर बारकोडसाठी फक्त तुम्हाला इथे अकाउंट तुमचं तयार असणं गरजेचं आहे आणि त्यानंतर तुम्ही हे सर्व्हिस ॲक्सेस करू शकता. आणि साधा पाहिजे असेल तर बाहेरूनसुद्धा तुम्ही करू शकता. तर तुम्ही हे स्वतः ट्राय करून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुमचा सातबारा डाउनलोड होतो की नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो महत्त्वाची अशी माहिती होती व्ही एल ई मित्रांसाठी. तर आपल्याला उपयोगी माहिती पडली असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. काही अडचण असेल तर कमेंट करून विचारू शकता. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.